जे अर्ज किंवा ॲप्लिकेशन आहे तर ते रिजेक्ट करण्यात आलेले महावितरण विभागाकडून. त्याची मुख्य कारणे काय असणार आहे, त्यानंतर आपण पेमेंट केल्याच्या नंतरच जो अर्ज आहे तर तो बाद झालेला आहे किंवा रद्द करण्यात आलेला आहे, तर आपल्याला पेमेंट परत कशा प्रकारे मिळवता येईल आणि जे राहिलेले शेतकरी असतील ज्यांना कुठल्याही प्रकारचा SMS आलेला नाही, अर्ज रद्द झाला किंवा मग सेल्फ सर्वे करून घ्या अशा प्रकारचा, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी अर्ज बाद होऊ नये म्हणून काय उपाय, तर याविषयी आपण आता माहिती बघणार आहोत. आपण स्क्रीनवर बघितलं असेल थंबनेलवरती काही शेतकऱ्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे तर ते घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जे सोलार पंपसाठी अर्ज केलेले होते, पण त्या शेतकऱ्याचे जे अर्ज आहे तर ते महावितरण विभागाने त्रुटीमध्ये काढून रद्द केलेले आहेत. काही शेतकऱ्यांना डायरेक्ट अर्ज रद्द केल्याचाच SMS आलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी आता काय करायचं? काही शेतकऱ्यांचे लाईनमन ज्यावेळेला सर्वे असतो तर त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांना विद्युत म्हणजे लाईटचा पोल वगैरे जे आहे तर तो अडवून आला किंवा लाईटचे कनेक्शन जे आहे तर ते त्या ठिकाणी अडवून आले, त्यामुळे त्यांचा लाईनमनने जो सर्वे आहे तर तो सर्वे देखील केलेला नाही किंवा सर्वे न करता डायरेक्ट जो अर्ज आहे तर तो त्या ठिकाणी रद्द केलेला आहे. तर यावरती आता उपाय काय असणार आहे, तर ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. नवीन येत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याआधी ज्या वेळेला अर्ज बाद होण्यास सुरुवातच होत होती साधारण फर्स्ट स्टेपमध्ये, त्याच वेळेला आपण शेतकऱ्यांना सांगितले होते की अशा प्रकारे जे स्टेप आहे तर ते फॉलो करा, इत्यादी डॉक्युमेंट जे आहे तर ते द्या, म्हणजे आपला जो अर्ज आहे पुढे चालून बाद किंवा रद्द होणार नाही. कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांनी नेमकं ऑप्शन सेल्फ सर्वे करताना देखील काही चुका केलेल्या आहेत. कुठल्या प्रकारचे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे तर ते देखील त्यांना कळालेलं नाही आहे. सेल्फ सर्वे करताना त्या ठिकाणी विचारलेले असते की आपल्याकडे विद्युत जोडणी आहे का नाही आहे, तर त्या ठिकाणी कुठले ऑप्शन क्लिक करायचे आहे, तर ते संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. सेल्फ सर्वेचे व्हिडिओ देखील देण्यात आले आहेत. काही शेतकऱ्यांचे सेल्फ सर्वे झाल्याच्या नंतर लाईनमन सर्वेच्या वेळेस जे अर्ज आहे तर ते बाद करण्यात आलेले आहेत. तर आता ज्यांचे अर्ज बाद झालेले आहेत तर त्यांना आता पैसे परत कशा प्रकारे मिळवता येईल, तर जर आपले प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. एक प्रश्न आहे, तर महावितरण साईट केव्हा चालू होणार आहे सर? तर महावितरणची जी वेबसाईट आहे तर ती आता लवकरात लवकर साधारण एक महिन्याच्या कालावधीच्या नंतरच सुरू होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे आता अर्ज बाद झालेले आहेत तर त्यांना यावरती पर्याय काय असणार आहे, त्यांना सोलार पंप तर हवा आहे, सोलार पंपाचा या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे, तर त्यांनी पुढील प्रक्रिया काय करायची, तर ही संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी देणार आहोत आपण. आणि आता पण या व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका.
तर अर्ज बाद झालेले शेतकऱ्यांनी पेमेंट जे आहे तर ते परत कसं मिळवायचं? तर मित्रांनो, आपला बँक अकाउंट नंबर जो आहे तर ते जो आपण ॲप्लिकेशन करताना दिलेला आहे तर ते बँक अकाउंट नंबरवरती आपल्याला पैसे जे आहे तर ते संपूर्ण अर्ज बाद झाल्याच्या नंतरच भेटणार आहेत. कारण आता काही शेतकऱ्यांचा फक्त जो लाईनमन सर्वे आहे तर तो शेतामध्ये लाईनमन येऊन गेला, पोल अडायला किंवा NOC नसल्या कारणाने त्यांचा सर्वे झाला नाही, पण त्यांचा जो अर्ज आहे तर तो अजून त्या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेला नाही. जर आपला अर्ज रिजेक्ट झालेला नसेल किंवा आपल्याला असला कुठल्याही प्रकारचा मेसेज आला नसेल की आपला अर्ज किंवा आपला फॉर्म जो आहे तर तो या योजनेमधून बाद करण्यात आलेला आहे, तर आपण तात्काळ लवकरात लवकर आपल्याजवळ जे महावितरणचे सर्कल ऑफिस असेल किंवा सर्कल ऑफिसर असेल तर त्यांच्याशी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, NOC घ्या. ज्या ठिकाणी ज्या प्रकारची NOC पाहिजे त्यांना सांगा आपला जो प्रॉब्लेम आहे की आमच्या शेतापासून. आता एका शेतकऱ्यांचा प्रश्न होता की जी लाईट आहे तर ती विहिरीपासून 200 फूट लांब आहे, म्हणजे साधारण दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरती ती लाईट असेल, तर त्या ठिकाणी जो लाईनमन आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की ते लाईट शेजारी आली आहे किंवा जवळ आली आहे, तुम्हाला या ठिकाणावरून कनेक्शन घेता येऊ शकतं. पण त्यांनी सोलार पंपासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यांना जो सर्वे आहे तर तो झालेला नाही. तर त्या ठिकाणी जी NOC आहे तर त्या प्रकारची NOC आपण आपल्या विद्युत किंवा महावितरण विभागामध्ये जाऊन तशी NOC काढून आणा, NOC upload करा किंवा त्या ठिकाणी लाईनमनला द्या. त्यानंतर जो सर्वे आहे तर तो आपला कंप्लीट होईल. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची या ठिकाणी अर्ज गुंतलेले होते, तर त्यांनी NOC दिल्याच्या नंतर त्यांचे जे ॲप्लिकेशन किंवा जे सेल्फ सर्वे आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. सेल्फ सर्वे झाल्याच्या आता कदाचित काही शेतकऱ्यांना SMS येत नसतो, काही शेतकऱ्यांना SMS येईल. आणि आता ज्या शेतकऱ्यांना सोलार भेटण्यास सुरुवात झाली आहे तर त्यांनी जे आपल्याला सोलार पंप आहे तर ते आहे त्याच कंपनीचे आहे का, किंवा आपल्याला मटेरियल वगैरे जे आहे तर ते एकाच वेळेस भेटते आहे का, आपल्याला कुठे मटेरियल आणायला जायची गरज पडते का, याची काळजी घ्या. कारण संपूर्ण मटेरियल जे आहे सोलार पंपाचं तर ते एकाच वेळेस एकाच गाडीमध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी सोलार पंप इन्स्टॉल करायचा आहे तर त्या ठिकाणी येत असते. आता अजून एक प्रश्न आहे की अर्ज डायरेक्ट बाद झाल्याचा SMS आलेला आहे किंवा महावितरणाने जो अर्ज आहे तर तो त्रुटीमध्ये काढून बाद केलेला आहे. तर जर आपला अर्ज फक्त त्रुटीमध्ये काढलेला असेल तर आपल्याला सोलार पंपासाठी जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे तर ते री-अपलोडचे ऑप्शन आलेले असेल. या आधी चॅनलवरती आपल्या व्हिडिओ आहे, जे शेतकरी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती जाऊन व्हिजिट करा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला समजेल. व्हिडिओ काय अशा प्रकारे आहे की आता सोलार पंपाचा अर्ज बाद झालेला आहे, काय करावे, तर त्या व्हिडिओवरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला लाईव्ह प्रोसेस जी आहे तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोडची किंवा मग कशा प्रकारे लॉगिन करायचं तर ती दिसणार आहे. आता यामध्ये अर्ज त्रुटीमध्ये निघण्याची मुख्य दोन कारणे आहे. एकतर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी लाईट कनेक्शन आहे का नाही हे सिलेक्ट करताना त्या ठिकाणी आहे असं सिलेक्ट केलेलं आहे. आता लाईट कनेक्शन असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना जे सोलार पंपाचा लाभ आहे तर तो घेता येणार नाही, कारण विहिरीवरती ऑलरेडी लाईटचं कनेक्शन आहे असं समजल्यामुळे त्या ठिकाणी जो सोलार आहे किंवा जे सोलार योजना आहे तर त्या योजनेचा शेतकऱ्याला लाभ घेता येणार नाही.
त्याचबरोबर आपल्याकडे जर लाईटचे जुन्या मालकाच्या नावावर कनेक्शन असेल आणि आता ती जमीन विक्री झाली किंवा आपण ती खरेदी केली आणि त्या ठिकाणी आता ते लाईटचे कनेक्शन बंद पडलेले असेल आणि विहीर देखील त्या जुन्या मालकाच्या नावाने निघत असेल तर त्या ठिकाणी देखील आपल्याला सहमतीपत्र आणि NOC म्हणजे दोन्ही प्रकारचे NOC, एक तर लाईट म्हणजे विद्युत वितरण महावितरण विभागाची NOC, त्याचबरोबर त्या शेतकऱ्याचे जे संमतीपत्र किंवा जी NOC असते ज्या टाईपची तर ती दोन्ही द्यावी लागणार आहे. त्या ठिकाणी आपला एक अर्ज बाद होण्याचा एक चान्स कमी होऊन जातो. तर त्यानंतर एक प्रश्न आलेला आहे, माझा जॉईंट सर्वे झाला आहे, पंप मटेरियल कधी भेटेल? ज्या शेतकऱ्यांचे सर्वे झाले, जॉईंट सर्वे झाले, सेल्फ सर्वे झाले, तर त्या शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आत्ता आत्ता सर्वे वगैरे झाले साधारण त्यांना 2 महिन्याचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो. कारण मागील संपूर्ण जे शेतकरी आहे जानेवारी महिन्यापासून पेमेंट केले तर त्यामधील फक्त साधारण 2 ते 5% शेतकऱ्यांना जे आहे तर ते सोलार पंप भेटलेले आहेत. आता काही शेतकरी म्हणतील की आमच्यासोबत देखील काही शेतकऱ्यांनी पेमेंट केले आणि त्यांना सोलार पंप जे आहे तर ते ताबडतोब इन्स्टॉल झाले. तर मित्रांनो, त्यांचे अर्ज जे आहे तर ते 2021चे अर्ज होते. आपण जे अर्ज केले आहे तर ते साधारण 2024मध्ये अर्ज केले. त्यानंतर आपल्याला जे पेमेंट आणि सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन जे आहे तर ते आले आहे. या योजनेचे एक वैशिष्ट्य आहे की जे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या प्रकारे आता 2021मध्ये जे अर्ज राहिलेले होते त्यांना पेमेंट ऑप्शन देऊन त्यांचे जे सोलारचे इन्स्टॉलेशन जे आहे तर ते ताबडतोब करण्यात येत आहे. जर आपले अजून काही प्रश्न असतील तर ते खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता पुढच्या लाईव्हमध्ये किंवा या चालू लाईव्हमध्ये आपण त्याचे उत्तर देऊ. आता अर्ज बाद होऊ नये म्हणून काय करायचे तर वेळोवेळी महावितरण विभागाचे जे ॲप्लिकेशन आहे तर मेडा बेनिफिशरी नावाचे जसे ॲप्लिकेशन होते तर त्याच प्रकारचे. तर महावितरण नवीन अर्ज कधी चालू होणार आहे? तर नवीन जे अर्ज आहे तर ते साधारण 2 महिन्याच्या नंतरच चालू होणार आहे. कारण आत्ता ज्या नवीन योजना निघत आहे तर या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी काही कालावधी जाणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना जी आहे तर ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, म्हणजे महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आणि वर्षाला 18,000 रुपये अशी टोटल रक्कम भेटणार आहे. तर यासाठीचे पात्रता, अपात्रता आणि जे कागदपत्रे लागणार आहे त्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. कालच तो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. चांगल्या प्रकारे त्या व्हिडिओला व्ह्युअर्सचा जो प्रतिसाद आहे तर तो भेटलेला आहे. आपण तो व्हिडिओ बघून घ्या. अगदी साध्या आणि सरळ भाषेमध्ये त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डॉक्युमेंट वगैरे जे आहे तर ते समजून सांगितलेले आहे. आपण जर आज चॅनलवरती आला असाल, जे शेतकरी नवीन आले असेल तर त्यांनी देखील बघा, कारण या योजनेअंतर्गत आता बऱ्याच साऱ्या महिलांचा किंवा गरीब कुटुंबांचा जो फायदा आहे तर ते होणार आहे. आणि आता या अधिवेशनामध्ये जेवढ्या पण योजना निघलेल्या आहेत तर त्यांच्या स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवरती संपूर्ण माहितीसहित व्हिडिओ जे आहे तर ते येणार आहेत.
त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्रता, त्याचबरोबर डॉक्युमेंट याच्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला व्हिजिट केलेल्या शेतकऱ्यांनी, म्हणजे नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर बघून घ्या, कारण आजपासूनच जे अर्ज आहे तर ते सुरू होत आहेत योजनेसाठी आणि आपल्याला डॉक्युमेंट काढण्यासाठी काही कालावधी जाईल आणि लवकरात लवकर जो पहिला हप्ता आहे म्हणजे 1500 रुपयाचा तर तो महिलांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. त्यामुळे जे डॉक्युमेंट आहे ते त्याची पूर्तता करण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट आधी काढावे लागतील किंवा कुठून घ्यावे लागतील तर त्याची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमधून घेऊ शकता किंवा डॉक्युमेंटची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. तर जो सर्वे आहे तर तो सर्वे झालेला आहे, ओसवाल कंपनी निवडलेली आहे, पण सोलर पंपाचे इन्स्टॉलेशन केव्हा होणार असा एक प्रश्न आलेला आहे. तर सोलर पंपाचे जे इन्स्टॉलेशन आहे तर ते आता सुरू आहे, पण ज्या शेतकऱ्यांचे 2021चे अर्ज होते, साधारण जानेवारीच्या सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले होते तर अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पंपाचे इन्स्टॉलेशन जे आहे तर ते सुरू आहे किंवा चालू आहे त्या शेतकऱ्यांचे. आता यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकरी गोंधळून गेलेले आहेत की आमचा सोलार पंप जो आहे तर तो येतो का नाही, पैसे भरून घेतले किंवा मग जॉईंट सर्वे झाला, सर्व प्रोसेस पार पडली, पण आता पंपाची काही गॅरंटी वाटत नाही येईन म्हणून 2 महिने झाले, 4 महिने झाले. तर मित्रांनो घाबरून जाऊ नका. साधारण काही काही शेतकऱ्यांचा जो नंबर आहे तर तो वर्षाकाठी देखील लागू शकतो, कारण योजनेची मागणी बघता आणि मटेरियलची पुरवठा जो आहे तर तो कमी असल्या कारणाने किंवा कमी प्रमाणात होत असल्यामुळे जे इन्स्टॉलेशनसाठी टाईम लागत आहे. तर यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद झाले किंवा त्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही असं सांगण्यात आले, एक ज्या शेतकऱ्याच्या नावे लाईट आहे तर त्या शेतकऱ्याच्याच नावे आपण सोलर पंप जर केलेला असेल तर यामध्ये आता एक आपल्याला एक उपाय आहे. जर आपला जो अर्ज आहे आता सध्याला जो सोलर पंप म्हणजे महावितरण विभागात केलेला असू द्या किंवा मग कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत केलेला असू द्या, हा संपूर्ण बाद करून घेणे हे स्वतःची जबाबदारी राहील, कारण पेमेंट आपल्याला खात्यामध्ये मिळवायचे आहे हे महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा अर्ज जो आहे तर तो लाईनमॅन बाद करत नाही, ते लाईट अडवून आली आणि ते निघून जातात. अर्ज बाद झाला नाही का बाद झाला याची संपूर्ण माहिती आपण एकदा पूर्वी मिळवून घ्या. आणि आता अधिवेशनामध्ये मागेल त्याला सोलार पंप ही योजनासाठी मंजुरी भेटलेली आहे, त्यामुळे त्या योजनेची देखील अर्ज लवकरच सुरू होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद झालेले आहेत त्यांनी घाबरून जाऊ नका. फक्त आपले जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ज्या आधार कार्डद्वारे तर ते आधार कार्ड पूर्णपणे त्या योजनेतून बाद करून घ्या, कारण काही थोडी जरी डिटेल त्या ठिकाणी आढळून आली तर this Aadhaar card is already register असं त्या ठिकाणी एरर येणार आहे.
आणि ज्या कारणामुळे एरर आला असेल त्या व्यक्तीचे नावे लाईट बिल असेल किंवा लाईटचे कनेक्शन असेल आणि ते कनेक्शन जर आपण वापरत नसाल किंवा जुन्या शेतकऱ्याच्या नावावरती किंवा जुन्या शेती मालकाच्या नावावरती ते कनेक्शन असेल तर ते संपूर्ण डॉक्युमेंट सबमिट करून ते कनेक्शन वगैरे जे आहे तर ते बंद करून घ्या. म्हणजे आपल्याला सोलार पंपाचा जो लाभ आहे तर तो घेता येणार आहे. आता काही शेतकऱ्यांनी जमीन विकत घेतलेली आहे पण जुन्या मालकाच्या नावावरती त्या ठिकाणी कनेक्शन होते. नवीन ज्या शेतकऱ्यांनी विकत घेतली त्यांना त्या कनेक्शनचा फायदा नाही किंवा त्यांना ते वापरायचे देखील नाही, ते कनेक्शन बंद पडलेले आहे, पण ते त्या ठिकाणी आहे, त्या शेतामध्ये असल्यामुळे त्यांना सोलार पंपाचा लाभ घेता येत नाही. कारण आता दिवसेंदिवस जे आहे तर ते योजनेचा लाभ घेण्यासाठी नियम जे आहे तर ते कठोर करण्यात आलेले आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना माहिती असेल की पूर्वी फार काही असे कडक नियम नव्हते, पण आता जे नियम आहे तर ते खूप जास्त कडक झालेले आहे. थोडं जरी लाईट वगैरे किंवा कनेक्शन अडवून आलं तर आपला जो सोलार पंप अर्ज आहे तर तो पूर्णपणे बाद करण्यात येतो. त्यामुळे आता जे शेतकऱ्यांना पेमेंट रिटर्न घ्यायचे आहे तर त्यांच्यासाठी पर्याय फक्त एवढंच आहे की आपण मेडा ऑफिसशी संपर्क करावा. साधारण महिना 2 महिन्याच्या नंतर संपूर्ण अर्ज बाद झाल्याच्या नंतरच आपल्या जो अकाउंट आहे जे आपण त्या ठिकाणी अर्ज करताना दिलं होतं तर त्याच अकाउंटमध्ये आपल्याला पैसे जे आहेत तर ते रिटर्न येणार आहेत. आणि साधारण काही कालावधीच्या नंतर आपण त्या ठिकाणी आपले बँकचे जे स्टेटमेंट असते तर ते काढत राहा, 15 दिवसाच्या अंतराने, 8 दिवसाच्या अंतराने. कारण पैसे आले याचा SMS काही काही शेतकऱ्यांना म्हणण्यापेक्षा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जो आहे तर ते येत नाही. आता पीक विमा भरताना देखील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी चुका केलेल्या होत्या. काही शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा आहे पण बाहेर 100 रुपये लागत आहेत किंवा 150 रुपये अर्ज भरण्यासाठी लागत आहेत. पण ज्या शेतकऱ्यांनी घरून भरले काहींचे पीक विमे आले, पण यामधील जवळपास ज्या शेतकऱ्यांनी घरी पीक विमा भरला किंवा माहिती नसलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरण्याचा प्रयत्न केला तर अशा शेतकऱ्यांचे 50% अर्ज जे आहे तर ते बाद करण्यात आलेले किंवा त्यांना योजनेचा लाभच भेटलेला नाही. त्यांना परत जे ऑप्शन आहे रिअपलोड डॉक्युमेंटचे तर ते कशा प्रकारे डॉक्युमेंट रिअपलोड करायचे होते किंवा काय ऑप्शन होते किंवा त्यासाठी उपाय काय असणार होता तर ते माहीतच झाल्या कारणाने झालं नाही. त्यामुळे त्यांचा जो पीक विमा आहे गेल्या वर्षीचा म्हणजे खरीप 2023चा तर तो त्यांना भेटलेला नाही. आता देखील शेतकऱ्यांना दुसरा जो हप्ता राहिलेला होता पीक विम्याचा तर तो आलेला आहे 2023-24चा. तर आपण जो पीक विमा आहे तर तो भरताना आपल्या नावामधील काही तफावत असेल त्याचे टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला कशा प्रकारे चुका असतात तर त्याची एक नोटीस आपण टाकलेली आहे तर ते बघून घ्या. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती एक छोटासा लाईव्ह घेतला होता त्यामध्ये देखील सांगितलं आपल्या नावामध्ये जर काही स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा नाव चुकीचे असेल तर ते लवकरात लवकर बरोबर करून घ्या. अजून पण ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही त्यांनी पीक विमा भरून घ्या. 1 रुपयात जरी पीक विमा आपल्याला असेल तर उर्वरित रक्कम ही गव्हर्नमेंट थ्रू भरली जाते आणि पीक विमा जो आहे तर तो मंजूर झाल्यावरती आपल्याला नक्कीच भेटत असतो. त्यामुळे पीक विमा भरण्यासाठी कुठल्याही शेतकऱ्यांनी हयगय करू नका, पीक विमा भरून घ्या. पावसाच्या कंडिशनचा कुठल्याही प्रकारे भरोसा देता येत नसल्या कारणाने जो पीक विमा आहे किंवा इन्शुरन्स आहे क्रॉप इन्शुरन्स तो भरून ठेवा. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाभ घ्यायचा आहे किंवा ज्या व्यक्तींना माहिती आहे की आपल्या घरातील महिला ज्या आहेत तर त्या या योजनेसाठी पात्र असू शकतात किंवा पात्र आहेत, तर त्यांच्यासाठी खाली व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये पण देण्यात आले आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्या. लवकरात लवकर डॉक्युमेंटची पूर्तता करून ठेवा किंवा डॉक्युमेंट मिळवून ठेवा, म्हणजे आपल्याला अर्ज जो आहे तर तो लवकरच करता येईल. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे माहिती होती. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माहिती आपली इतर मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.